अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत शाकंभरी पौर्णिमेनिमित्त bajriche unde. तसेच मैत्रिणींनो, या पौर्णिमेला bajriche unde नैवेद्य म्हणून बनवण्यामागे एक शास्त्रीय कारण देखील आहे. तर ही पौर्णिमा makar sankranti झाल्यानंतर येते. तर या पौर्णिमेला खूप थंडी असते, म्हणून आपल्या शरीराला बाजरीपासून खूप उष्णता मिळते, म्हणून या पौर्णिमेला बाजरीचे उंडे बनवले जातात. तर बाजरीचे उंडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथं मी एक बाउल बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी थोडंसं मोठं मोठं दळून घेतलेलं आहे. त्यानंतर मीठ, इथं मी बडीशेपची पावडर करून घेतलेली आहे, काकवी, तूप, तेल. तर आता आपण कृतीकडे वळूयात. तर इथं मी इंडक्शनवरती कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी उकळून घ्यायचं आहे. इथं मी साधारणपणे दीड ग्लास बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी पाऊण ग्लासच पाणी घातलेलं आहे. तर इथे आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तूप आणि बडीशेपची पावडर घालून घ्यायची आहे. आपण आता थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे तूप आपलं मेल्ट होईल. तर इथं आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर इथं आता आपल्याला यामध्ये बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे.
हे पीठ घालत असताना आपल्याला एका हाताने पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये पिठाच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून.
तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. तर आता आपण या पिठाला एक पाच मिनिटं झाकून ठेवून एक वाफ काढून घेऊयात. तर इथे आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण इंडक्शन ऑफ करूयात आणि हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे आता आपल्याला तेलाचा हात लावून या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर एका साईडला आपण उंडे उकडण्यासाठी पाणी तापत ठेवूयात.
तसेच आपण इथं मोदक मेकरला उंडे ठेवण्याआधी थोडंसं तेल लावून घेऊयात. आता आपण हे भांडं याच्यावरती ठेवून घेऊयात. तर इथे आता आपल्याला उंडे बनवून घ्यायचे आहेत, तर तुम्ही तुम्हाला हवा त्या साईजचे उंडे बनवून घेऊ शकताय. मी इथं छोटासा गोळा घेते पेढ्या इतका.
थोडासा याला आपल्याला बोटाने याच्यामध्ये प्रेस करायचा आहे.
अशा पद्धतीने आपण बाकीचे उंडे बनवून घेऊयात. आता आपले उंडे बनवून झालेले आहेत, तर आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटं वाफेवर शिजवून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं आपली दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत, तर आपण पाहून घेऊयात आपले उंडे उकडलेत की नाहीत ते.
तर तुम्ही पाहू शकता इथं आपले उंडे छान असे उकडलेले आहेत. तर आता आपण इंडक्शन ऑफ करून घेऊयात.
तर इथं आता आपले उंडे उकडलेले आहेत, तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात.
तर इथं पाहू शकताय आपले उंडे छान असे उकडलेले आहेत.
तर इथं आता आपले उंडे बनवून झालेले आहेत, तर आता आपण हे उंडे काकवी व तुपासोबत सर्व करू शकतो. तर मैत्रिणींनो, इथं आपले शाकंभरी पौर्णिमे स्पेशल bajriche unde तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.